नमस्कार महाराष्ट्रातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय आनंदाची बातमी घेऊन येत आहे. जुनी पेन्शन योजना परत सुरू होण्याची सरकारची तयारी काय आहे सविस्तृत नक्कीच जाणून घेऊया. ज्या जुन्या पेन्शनकरिता सर्व कर्मचारी आतुरतेने वाट पाहत आहेत, तर सरकारची त्याबाबत काय मंशा आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. व्हिडिओ लांब होईल, व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओ नक्की शेअर करा. तर सरकारी कर्मचाऱ्यांना परत जुनी पेन्शन योजना लागू करण्याची सरकारची तयारी दिसून येत आहे. सरकारकडून काही सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनवर अभ्यास सुरू आहे. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजनाऐवजी एकीकृत पेन्शन योजना यू पी एस पेन्शन योजना लागू करण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. या पेन्शन योजनामध्ये कर्मचाऱ्यांचे योगदान कायम ठेवण्यात आले असून सरकारच्या योजना योगदानामध्ये देखील वाढ करण्याचा प्रस्ताव सरकारकडून ठेवण्यात आलेला आहे. या प्रस्तावानुसार सरकारचे चौदा टक्केवरून योगदान वाढवून अठरा टक्के करण्याचा विचार आहे. ही नवीन युनिफाईड पेन्शन प्रणाली कर्मचारी व सरकारच्या दृष्टीने देखील परवडणारी नसल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. यू पी एस पेन्शन प्रणालीमध्ये शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून दिली जाणार आहे, परंतु पन्नास टक्के पेन्शनकरिता किमान पंचवीस वर्ष सेवा होणे आवश्यक असेल. तज्ज्ञांचे मत आहे पंचवीस वर्ष सेवा बहुतांश कर्मचाऱ्यांची होणार आहे. अशांना शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम म्हणून निर्धारित करावीच लागेल. तर जुनी पेन्शन योजना देणेच योग्य राहील, कारण जुनी पेन्शन योजनामध्ये सरकारला सदर जुनी पेन्शन योजनामध्ये सरकार व कर्मचाऱ्यांना देखील योगदान द्यावे लागणार नाहीत. म्हणजे जुनी पेन्शन योजना देखील सरकारी कर्मचारी व सरकारच्या दृष्टीने फायदेशीर ठरणार आहे असे काही तज्ज्ञांचे मत आहे. दहा टक्के योगदानाचा विषय. सुधारित यू पी एस पेन्शन प्रणालीमध्ये सरकारकडून शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम निवृत्तीनंतर पेन्शन रक्कम निर्धारित करण्याची तरतूद आहे, परंतु सदर पेन्शन प्रणालीनुसार कर्मचाऱ्यांचे दहा टक्के योगदान परत देण्याची तरतूद नाही, यामुळे कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने सदर पेन्शन योजना बेकारच आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्याचे काही अधोरेखित मुद्दे. जुनी पेन्शन योजना ही सरकारच्या दृष्टीने आर्थिक संकटाचा विषय वाटत असला तरी आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये सदर पेन्शनचा मुद्दा पुन्हा एकदा राष्ट्रीय मुद्दा ठरू शकतो. तसेच कर्मचाऱ्यांची आर्थिक सुरक्षा, कुटुंबाचे संरक्षण, U P S N P S pension प्रणालीतील शेअर बाजाराच्या चढ उतारापासून संरक्षण इत्यादी बाबीचा विचार करता सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू केली जाऊ शकते. तर अशा प्रकारे आपल्या सर्वांना जुनी पेन्शन मिळू शकते, परंतु याबद्दल तुमचे काय मत आहे नक्की कमेंट्स करून लिहा, कारण जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही बातमी पोहोचली पाहिजे, जेणेकरून जुन्या पेन्शनचा लढा हा आपल्याला मजबूत करता आला पाहिजे. तर चला परत भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ आपल्याला आपल्या चॅनलवरती मिळत राहतील. धन्यवाद. जय महाराष्ट्र. Thank you.